हॅलो, नमस्ते सर्वांना. लाईव्ह रिस्टार्ट केली आहे, जॉईन व्हा पटापट. फक्त लाईक दिसतंय, जॉईन झालेले नाही दिसत. मेसेज करा जॉईन झालेल्यांनी. Thank you लाईकसाठी. नमस्ते सर्वांना, गुड आफ्टरनून.
हॅलो, जॉईन झालेल्यांनी मेसेज करा. नमस्ते सर्वांना. संदूष, जय हिंद, जय हिंद दादा. अक्षयजी, तुमच्या फोनला काय होतं नेमकं? <laughs> फोनला अटॅक येतो मध्ये मध्ये. Like to thank you, thank you दादा. मागाशी पण तुम्ही जॉईन झालेले का? संदूष दादा, मी नाव बरोबर घेतेय का? कुठून बोलताय? मी पुण्यातून बोलते. संग्राम, हाय. हाय दादा. युसुफ दादा, like done, thank you, thank you दादा. अक्षयजी, हो हो तो म्हणजे कमेंट्स येत होते आणि मला दिसत नव्हते असं होत होतं बहुतेक. संतोष, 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 अच्छा नमस्ते संतोष दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. संग्राम दादा बोलताय, बोला दादा. अं, पुण्यात कुठे? कात्रज. अक्षयदा, तुम्ही कमेंट नव्हती टाकली ना मागाशी, म्हणून मला कोणाच्याच कमेंट दिसत नव्हत्या. अं, संग्राम दादा, जेवण झालं का तयार? येस, हो. अं, मुली स्कूलवरून आल्यावर जेवायचं दीड वाजता. संतोष दादा, आम्ही दुबईवरून बोलतोय. अरे वा, thank you एवढे लांबून जॉईन झाल्याबद्दल. युसुफ दादा, आणि आमचा स्वागत नाही का? स्वागत आहे दादा तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. <laughs> अक्षयजी, प्रॉब्लेम झाला तर कमेंट बॉक्समधून बाहेर पडायचे आणि परत यायचे. कसं काय? कसं म्हणजे कुठे ऑप्शन आहे ते? संग्राम दादा, कामं झाली का सगळी? हो हो. अं, अक्षय दादा, टाकली होती पण कात्रज पर्यंत पोहोचली नाही. <laughs> ते मला ऑप्शन सांगून ठेवा ना, कुठे असतं ते कमेंटचं? कमेंट बॉक्समधून एक्झिट होऊन कसं व्हाय हे करायचं? जरा शिकवा बहिणीला. संग्राम दादा, मग या फिरायला. कुठे फिरताय तुम्ही? सरगम दादा, कुठे फिरताय? अक्षय दादा, जरा शिकवा बहिणीला.
अच्छा, हो, मग YouTubeवर जरा चेक करायला पाहिजे. कारण मला पण मला दोन तीनदाच झालंय प्रॉब्लेम असं. भाची कोठे आहे? स्कूलला आहे. अच्छा, YouTubeवर राव सगळी माहिती भेटेल. हो, ते पण बरोबर आहे. प्रशांत दादा, भाचीचं नाव काय आहे? काव्या. काव्या नाव आहे तिचं. सरगम दादा, फिरत नाही, कामासाठी बाहेर आहे. अच्छा. अक्षय दादा, शंभर के झाल्यावर शिकवतो. <laughs> शंभर के होईपर्यंत मीच शिकून घेईल की नाही. आणि thank you तुमच्या पॉझिटिव्ह याच्यासाठी. तुम्ही म्हणताय म्हटल्यानंतर नक्की आपले पण शंभर के लवकर होतील. प्रशांत दादा नमस्कार. नमस्कार दादा. अक्षयजी, शंभर के वर हक्काने तिकडे येईल. हो ना, शंभर के झाल्यावर मग प्रत्यक्ष येऊन सेलिब्रेशन करावं लागणार आहे आपल्याला. प्रशांत दादा, काऊ काऊ स्कूलला गेली, येईल आता. सध्या वेळ आहे म्हणून बसलो आहे. सरगम दादा, सध्या वेळ आहे म्हणून बसलो आहे. अच्छा, मग आपली लाईव्ह लाईव्हला गप्पा. संतोष दादा गेले का? नमस्ते संतोष दादा. दुबईमध्ये कसं आहे? अ, सरगम दादा, हो ना. प्रशांत दादा, काऊ आले की लाईव्ह घे. हो हो, काऊ आले की पुन्हा दुपारी घेऊ. अ, दोन वाजता. दोन वाजता लाईव्ह घेऊ आपण. अक्षयजी, मोये मोयेची शाळा कधीपर्यंत असते? साडेबारा पर्यंत असते. साडेबारा पर्यंत असते. ती काय घराच्या जवळच आहे. दोन मिनिटात स्कूलमधून येते घरी. अ, प्रशांत दादा, मी जातो. Thank you दादा लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. काव्य आली की नक्की परत जॉईन व्हा. सरगम दादा, असंच बसलो की तुमची आठवण येते, लाईव्हला कधी येणार? <laughs> हो, मग तुम्ही आठवण काढली ना, म्हणून मग अ, आपली लाईव्ह स्टार्ट झाली. अ, <laughs> सरगम दादा, पण उचकी नाही लागत तुला ताई. <laughs> अक्षयजी, लाईव्हला येतो पण युट्यूबला <laughs> रोग येतो. का का बरं? म्हणजे आपले कमेंटचे प्रॉब्लेम होतात नेहमी म्हणून का? सरगम ताई, उचकी नाही लागत का तुला? नाही, नाही लागली.
असं कसं, मी पण माणूसच आहे, असं कसं कधीच नाही लागत. अक्षयजी पाच सहा वेळा झालं तसं. हो हो. नाही, मी पण आता तुम्ही आठवण काढलीच तर मग यूट्यूबला चेक करेन का होतं तसं म्हणून. म्हणजे त्यातून कमेंट दिसल्या नाही की काय करावं, ते यूट्यूबला नक्की सर्च करीन आज. सर माझा हा तेच विचारलं. हो, मग असं कसं उचकी लागतच नाही, असं कसं होईल? अक्षयजी, तुमचं झालं का जेवण अक्षय दादा? सरगम दादा, कधीतरी लागत असणार उचकी आणि लागली की लवकर थांबत ना नसणार हो ना. हो मग लागतेच ना उचकी प्रत्येकाला. एकनाथ दादा, ताईश्री अं, नाश्ता पाणी झाला का? हो हो झाला. नाश्ता झाला दादा. तुमचा झाला की नाही? सरगम दादा, तुमचे मेसेज हे का होत आहेत? आपोआप डिलीट का होत आहेत? का तुम्हीच करताय? माझा पण झाला ताई. तुमचे पोस्ट पण बघते मी दादा, एकनाथ दादा. हे अक्षय दादा पटपट कमेंट्स नाही करत ना, म्हणून त्या कमेंट अशा फसतात. एकनाथ दादा, पाऊस पाणी आहे का नाही तिकडे? तिकडे दिदी बरी आहे का आपली? हो हो सर्व बरे आहेत दादा इथे. अं, पाऊस बिलकुलही नाहीये. छान कडक ऊन पडलेलं आहे. आपका दिवाना, बाप रे बाप, तुम्ही इतक्या सुंदर आहात, गोरा जबरदस्त आहात तुमच्या मला.
अक्षयजी हो का? हो, डिलीट केला मी. आधी ब्लॉक करायला पाहिजे होतं त्याला. हां, ओके. नासके ब्लॉक झालेले आहेत. अ, अक्षयजी नासके येतात राव. हा ना. हे एखादा माणूस खराब असतच. एकनाथ ताई, त्याच्या बाजू कमेंट वाजत जाऊ नका. हो, ब्लॉक केलं त्याला. काढून टाकलं. अक्षय, अशी शिकवण त्यांच्या आई कशी काय देऊ शकतात? आई वडील चांगलेच शिक्षण करतात हो, पण हे असतात ना, त्यांचे त्यांना दुर्बुद्धी सुचते. आई वडील मुलांवर चांगलेच संस्कार करतात, पण मुलांमध्ये काय आपण काय शिकलं पाहिजे आपापलं स्वतःला कळलं पाहिजे. विक्की जाधव, हाय विक्की दादा, नमस्ते. जेवण अक्षय दादा, जेवण झाले का नाही? काव्या स्कूलला गेली आहे ना, मग आता स्कूलवरून येईल ती, मग जेवणार. आता साडेबाराला येईल. काव्या आली की पुन्हा दुपारी एक लाईव्ह घेणार आहे दोन वाजता. मी एकटीने लाईव्ह घेतली की सगळे काव्याला विचारत असतात. मग आता काव्या आली की एक पुन्हा लाईव्ह घेऊ. विकी दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. दुपारच्या लाईव्हला पण नक्की जॉईन हो दादा. तीन व्हिडिओ डेली टाकत जा, शॉर्ट व्हिडिओ. हो, मी शॉर्ट व्हिडिओ डेली टाकते. लाईव्हच आपलं डेली होत नाहीये, म्हणजे किमान डेली दोन वेळा तरी घेतलं पाहिजे. शॉर्ट्स डेली पडतायत. अच्छा, तीनच्या वरती नको टाकू का बरं? विक्की दादा, आपण कुठून ताई? मी पुण्यातून बोलते दादा. तुम्ही कुठून बोलताय दादा?
तीनच्या वर शॉर्ट्स का नाही टाकले पाहिजे? अक्षय दादा नमस्ते. Thank you चॉकलेटसाठी. विकी दादा बीड. अच्छा, पाऊस वगैरे आहे का तिथे विकी दादा? अक्षय दादा, झालं का जेवण? नाही, पुण्यात पण नाहीये. पुण्यात अगदी मोकळं वातावरण आहे. एकनाथ दाताई, तुम्ही माझी कमेंट नाही वाचली. कुठली दादा? एकनाथ दादा, ताई अशा फालतू कमेंट वाचत जाऊ नका, ठीक आहे? हीच लास्ट कमेंट होती तुमची. अशा लोकांना काही भाव दिलाच नाही पाहिजे म्हणा. पण एखादी मोठी कमेंट आली की मग वा वाचायला, डिलीट करायला, त्या माणसाला ब्लॉक करायला जरा वेळ जातो मग. संजय दादा, गुड आफ्टरनून. गुड आफ्टरनून दादा, नमस्ते. अक्षय दादा, जेवण झालं माझं, तुमचं? जेवण झालं माझं, तुमचं? अं, माझं जेवण नाही झालं. जेवण अं, संजय दादा, जेवण झाले का? नाही झाले जेवण. मुली स्कूलला गेल्या, ती येतील दुपारी, मग त्या आल्या की जेवण. अं, अक्षयजी, तू बघ, एका दिवसाला चार किंवा पाच व्हिडिओ पाठवले तर दोन व्हिडिओचे कमी व्ह्यू पडतात. अच्छा. एकनाथ दादा, मनातले मनात नाराज झाले ताई तुम्ही, तुमच्या डोळ्यात दिसते तुमची नाराजगी. नाही, अशा फालतू लोकांना आपण अं, भावच दिला नाही पाहिजे ऍक्च्युली. अक्षयजी, वरची कमेंट माझी हाईड झाली बहुतेक. कोणती अक्षय दादा? अक्षय दादा, अंजू दीदी कशी आहेस? मी मस्त, तू कसा आहेस दादा? अक्षय दादा, बहुतेक कमेंट एखादी नसेल आली. संजय दादा, ताई काय केले आज जेवण? Fried rice. Shirish, हाय शिरीष दादा, नमस्ते. अक्षय दादा, आज आपली हिरोईन दीदी कुठे आहे? मीनाक्षी दीदी माझी. मीनाक्षी दीदी नाही आल्या अजून.
अ, मीनाक्षी दिदी बहुतेक लाईव्हला जॉईन नाही झाल्या. अक्षय तीन अक्षय दादा तीन व्हिडिओचे यूट्यूब नोटिफिकेशन पाठवत असतं सबवाल्यांना. अच्छा, असं असतं का? तुम्ही यूट्यूब चालवत नाहीत पण तुम्हाला सगळे इन्फॉर्मेशन आहे. हां, प्रशांत दादा, काऊ काऊ स्कूलला गेली, आता जातीये मी काव्याला आणायला. लाईव्ह ठेवते आता. शिरीष दादा, गाव कोणतं? माझं गाव रत्नागिरी खेड. अक्षय दादा, हो का? ओके. अ, सुरेश दादा नमस्कार, हाय. एकनाथ दादा, ते बरोबर आहे ताई तुमचं. हो ना, मग काय, शंभर लोकात एक वाईट माणूस असतोच म्हणायचं आणि आपण त्याला इग्नोर केलेलंच बरं. अ, संजय दादा, मोये मोये कुठे <laughs> कुठे गेली आहे? मोये मोये स्कूलला गेली आहे. लवकर घेऊन ये. हो हो, घ्यायलाच चालली आहे आता. एकनाथ दादा, मुली कितवीला आहेत शाळेत? ला मला दोन मुली आहेत. मोठी मुलगी सहावीला आहे अ, आणि छोटी मुलगी सिनियर के जीला आहे. ती आता स्कूलला गेल्या आहेत दोघी पण. आता येतील. चार मित्र आहेत ताई, सब अ, सब पाचशे केच्या वर आहे त्यांनी सांगितलं. अच्छा. आपण काव्य आली की अ, पुन्हा लाईव्ह चालू करूया. मी जाते आता काव्याला आणायला. Thank you short टाईमसाठी सर्वांनी लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. ताई, तुमच्या विश्वासू लोकांना ब्ल्यू द्या जेणेकरून तुमच्या लाईव्हवर सुरक्षा कवच तयार होऊ शकते. हो हो, चालेल ना दादा. पुन्हा आपण थोड्या वेळाने लाईव्ह लाईव्ह घेऊया काव्य आल्यानंतर. म्हणजे सर्व काव्यासोबत पण बोलते, सर्व काव्याची आठवण काढतायत. Thank you सर्वांनी जॉईन झाल्याबद्दल. पुन्हा भेटू दुपारी दोन वाजता लाईव्ह घेऊया. सर्वांनी नक्की जॉईन व्हा.